नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे पुण्यामधून. एक पंधरा सोळा जनावरं विक्रीसाठी येतात. समोर उभा आहेत विश्वमित्रा जोशी. जोशी नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
सगळ्यांना नमस्कार करा. भरपूर दिवसातून तुमचा व्हिडिओ आलेला आहे.
नमस्कार. जय मल्हार डेअरी फार्मच्या सर्व दर्शकांना माझा नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. काय काय विक्रीसाठी तुमच्याकडे आज जोशी?
सात म्हशी गाभण आहेत आणि दोन म्हशी दुधाच्या आहेत.
हम्म. तर मित्रांनो, सात म्हशी गाभण येतात आणि दोन दुधाच्या. सर्व डिटेल्स तुम्हाला सगळे सविस्तर दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जोशी, एक नंबर म्हशीची काय डिटेल्स या व्हिडिओमधल्या?
म्हैस साडेआठ पावणे नऊ महिन्याची गाभण आहे.
हम्म.
खाली सडात वगैरे व्यवस्थित अंतर आहे.
साडेआठ पावणे नऊ महिन्याची गाभण. दुधाची वगैरे काय क्षमता आहे?
दुधाची ज्यांच्याकडनं आणलेली आपण त्यांनी सोळा लिटर पिळलेली.
सोळा लिटर पिळलेली.
हो, आता होईल वेत तिसरं आहे म्हशीचं.
हम्म, हम्म, हम्म.
शिंग एक अडकलं होतं पलीकडचं, त्यामुळे थोडं कापलेलं आहे.
सड वगैरे व्यवस्थित आहे ना?
मोठ्या मापाची म्हैस आहे. सडं सगळ्यांची सर्व गाभण म्हशीचे सडं क्लिअर आहेत.
सड वगैरे
कुठल्याही गाभण म्हशीच्या सडात सळ नाही किंवा डबल धार नाही किंवा गुळी नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तरी समोरच्यांनी खरेदी करताना एकदा चेक करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. मित्रांनो, व्हिडिओ दाखवणं आपलं काम आहे. खरेदी करणाराची पूर्ण जबाबदारी आहे. समोर येऊन म्हशीचं पूर्ण व्हेरीफाय करून सगळ्या गोष्टी खात्री करा आणि मग खरेदी करा. खरेदी केल्यानंतर अडचणी उद्भवणे किंवा परत असंच झालं, म्हैस दूध देत नाही, म्हैस खोटी निघाली, ह्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही समोर या. म्हैस फुल पसंत असेल, खात्री पटली तरच म्हैस कुठेही याच ठिकाणी नाही, कोणत्याही व्हिडिओमधली किंवा कशातही जरी म्हैस असेल तरी तुम्ही सगळी खात्री पटल्यानंतर म्हशी खरेदी करत चला. पुढच्या येणाऱ्या अडचणीला सामोरे जा.
आपली गाभणची पूर्ण बुली किंवा गाभ कमी निघणार नाही, सडात कुठला फॉल्ट नाही, अंग दाखवत नाही कुठली म्हैस.
या एवढ्या गोष्टींची बोली आहे. ही एक नंबरची म्हैस आहे. किंमत कशी सांगणार आहे जोशीची? काय
एक लाख दहा हजार रुपये,
हिची किंमत फिक्स असणार आहे, कमी जास्त काय होईल का? एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो ह्या म्हशीची.
थोडंफार कमी होईल. समोरच्याचा मान ठेवला जाईल. काय दोन महिन्यात म्हैस व्यायला आहे, सोळा लिटरची म्हैस आहे.
मान ठेवला जाईल.
खाली दुधाची शीर वगैरे दाखवा, चांगली म्हैस आहे.
दोन महिन्यात दोन महिन्यात म्हैस व्यानारी आहे. पाठीमागे सारखं हां व्यवस्थित आहे. अजून आता ड्रायमध्ये म्हैस आहे, थोडी कासल लागायला लागली. तर तुम्ही येऊन खरीद खात्री करून ही म्हैस खरेदी करू शकता.
आणि माप पण व्यवस्थित आहे, काय बारीक म्हैस नाही, माप चांगलं आहे.
हां, म्हैस आहे चांगल्या साईजची, चौकात वगैरे चांगली, पातळ चमडीची आहे.
फक्त शेपटात लांडी आहे
तर ही एक नंबरची, ही दोन नंबरची, ही पण लांडीची. जोशी, लांड्याच म्हशी आल्या का जास्त?
ही. <laughs> नाही तसं नाही आहे, ती लोगावच्या लॉटमधलीच म्हैस आहे.
हम्म.
जे रेग्युलर बघणार आहेत व्हिडिओ त्यांना माहीत असेल.
हम्म. हम्म.
ही म्हैस पंधरा किलो पिळलेली म्हैस आहे, आपल्या ओळखीच्या गोट्यातली म्हैस आहे.
हम्म.
कातडी वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम नरम चमडीची म्हैस आहे.
दोन नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधली. किती महिन्याची गाभण आहे जोशी?
सात महिन्याचा गाभ आहे आणि आता तिला चार एक किलो दूध चालू आहे.
सात महिन्याची. सात महिन्याची गाभण आहे. खालचं स्ट्रक्चर वगैरे बघू शकता, सडातलं अंतर वगैरे छान आहे. मिल्क फेन वगैरे पण व्यवस्थित आहे. आता दूध किती आहे?
आणि मोठ्या मापाची म्हैस आहे, चार एक किलो देते.
दूध किती? चार लिटर किलो दूध आहे. किलो लिटर समजून जा थोडंफार इकडं तिकडं.
नाही काट्यावरच आहे दूध, आपण तिथे समोरच देतो, काट्यावरच दूध आहे सगळं.
हां, चार किलो दूध आहे. ही दोन नंबरची म्हैस आहे, सात महिन्याची गाभण आहे, बरोबर की?
मोठं माप आहे.
हां, हिची काय किंमत सांगता जोशी?
हिची एक दहाच किंमत आहे.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगताय. किमतीबद्दल मित्रांनो आपण फक्त विचारायचं काम करतो. तुमचं खरेदी करताना
नाही, किमती सांगताना साहेब थोड्या व्यवस्थितच सांगितलेल्या आहेत, आणि तरी समोर कोणी खरेदीला आलं तर त्यात थोडंफार कमी जास्त होईल.
हां हां तर थोडंफार कमी जास्त होईल. तर दोन नंबरची म्हैस आहे मित्रांनो, ही तीन नंबरची, हिची काय डिटेल्स आहे?
ही आठ साडेआठ महिन्याची गाभण आहे.
आठ साडेआठ महिन्याची गाभण आहे.
आठ महिने पूर्ण धरा तुम्ही.
हां, पंधरा दिवस कमीच सांगा, जास्त नका सांगू.
भुजची म्हैस आहे, गुजरातची म्हैस आहे.
हां,
चौदा लिटर पिळलेली आहे. मी आणली होती, दोन महिने झालं आपल्याकडे आलती तेव्हा दूध चालू होतं चार पाच लिटर. म्हणजे सडं वगैरे क्लिअर आहेत सगळं.
तर आत आता दूध नाही ना?
आता दूध नाही.
साडेआठची आहे का?
आठच्या पुढे, सव्वा आठ असो साडेआठ असो काय असो.
आठ, हां, आठ महिन्याचीच धरून चला.
हो
मोठं माप आहे, चौकात वगैरे चांगली म्हैस आहे.
हो,
तर ही सुद्धा म्हैस तीन नंबरची व्हिडिओमधली गाभण आहे.
पिळायला एकदम हलकी आहे.
हटवा जरा या साईडला तिला, काठी का नाही तर छोट्या हातात नसेल हटत, हटवा.
हो, ती थोडी नवीन माणसाला करते दोन एक दिवस.
तर ही ही तीन नंबरची म्हैस आहे मित्रांनो.
खाली सडात वगैरे चांगली आहे एकदम.
सडातलं अंतर वगैरे दिसलेलं आहे व्यवस्थित. तर ही बी म्हैस त्यांच्याकडे विक्रीसाठी आहे.
गप आहे.
हिची किंमत किती सांगता जोशी?
तिची नव्वद हजार रुपये.
हिची नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. चार नंबरची म्हैस खायची का डिटेल्स आहे?
ही ही पण गुजरातचीच म्हैस आहे, पण माप चांगलं आहे, कातडीला वगैरे चांगली म्हैस आहे.
हम्म. हम्म.
आता साडेचार महिन्याचा पाच महिन्याच्या आसपासचा गाभ आहे. एक एकच टाइम दूध देते संध्याकाळी.
एकच टाइम दूध देते का? त्यामुळे पाणावली. हां, साडेचार पाच महिन्याची.
हां, चार साडेचार लिटर दूध आहे.
हम्म.
शेपटाला एकदम पातळ आहे,
शेपटाल चांगली आहे.
चांगली म्हैस आहे.
साडेचार पाच लिटर दूध आहे.
माप पण मोठं आहे.
चार नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधली मित्र, गाभण आहे. तुम्हाला हे नंबर याच्यासाठी सांगतोय की जेणेकरून तुम्ही एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर जर सांगितले तर तुम्हाला खरेदी करायला चौकाची साईज वगैरे व्यवस्थित, धारबीर चांगली नाही जी, धार वगैरे व्यवस्थित आहे.
धार पानाईचा पण एक नंबर आहे, व्यवस्थित आहे. धार एक नंबर आहे. धार कुठल्याच म्हशीची फॉल्ट नाही.
आता हे जरा सडं पाणवले त्यामुळे असे ताईट दिसतेत, पण पिळून घ्या तुम्ही खात्री करून.
आणि मागं पुढं दोन्हीकडे कास करते व्यवस्थित.
हम्म. चार नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधली. हे पाच नंबरची जी काय डिटेल्स आहे?
ही पण लोगावच्या लॉटमधलीच म्हैस आहे. आता नऊ महिन्याची गाभण आहे.
जाफराबादी आहे. हम्म. नऊ मै
पंधरा सोळा लिटर पिळलेली आहे. देताना आपणच दिली होती त्यांना दीड वर्षापूर्वी, ओळखीतनंच गेलेली म्हैस आहे.
हम्म. हम्म.
सडाला थोडंसं पांढरं दिसतंय. एक मिनटं ते सड दाखवा आधी, कारण की त्या सडाला थोडंसं पांढरं दिसतंय, पण सडाची धार वगैरे एकदम क्लिअर आहे.
हम्म. पांढरं दिसतंय. हो दिसतंय दिसतंय, राहू दे, दिसलं. हा, दार वगैरेची खात्री ना?
धारात कुठल्याही प्रकारचा फॉल्ट नाही. लागलेलं होतं सडाला, त्याच्यामुळे ती जखम थोडीशी दिसते.
हम्म. दार वगैरे तुम्हाला ते काढून देतील, दाखवतील, दाराचे काय प्रॉब्लेम येणार नाही.
चांगली पंधरा सोळा लिटर दूध दिलेली म्हैस आहे.
पाच नंबरची म्हैस आहे, पंधरा सोळा लिटर दुधाची क्षमता सांगतायत. ही सहा नंबरच्या म्हशीची काय डिटेल्स आहे?
ही साडेचार महिन्याची गाभ आहे.
साडेचार महिन्याची गाभण. ही बी एक टाईममध्ये देते का?
एक टाइमच दूध आहे.
ही साडेचार महिन्याची गाभण आहे.
जिथून आणली तिथं दोन्ही टाइम देत होती, आता जागा बदलल्यामुळे.
गुजरातची आहे ना?
गुजरातची म्हैस आहे.
मोठ्या शिंगाची थोडी गुजरातची, पण खालचं साईज वगैरे चांगली, सडांची धार वगैरे पण व्यवस्थित आहे म्हशीची.
धार व्यवस्थित आहे, सडावर शिरा वगैरे आणि कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही म्हशीला.
मिल्क फेन वगैरे पण चांगली आहे.
सहा नंबरची म्हैस आहे ना ही?
हो.
व्हिडिओमध्ये सहा नंबर. किती महिन्याची गाभण आहे?
साडेचार.
साडेचार महिन्याची गाभण. दूध किती सांगितलं?
सहा एक लिटर आहे तिला, एकच टाईम देते संध्याकाळी.
सहा लिटरच्या आसपास दूध आहे. हां, ही सात नंबरची, हिची काय डिटेल्स आहेत?
ही पण गाभण आहे, हरियाणाची म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे.
उभारा जरा पलीकडे थोडंसं. हां, साईज चांगली, चौकाची साईज वगैरे.
सहा महिने पूर्ण होतील हिला.
सहा महिने पूर्ण आहेत.
हो.
हटवा तिला या साईडला जरा एकदा.
सोळा सतरा लिटर पिळलेली सांगितली आहे समोरनं, सोळा सतरा लिटर.
किती? मालकांनी दूध चांगलं सांगितलेलं आहे.
आणि आत्ता आपण जेव्हा आणली तिथं दहा एक लिटर पिळून आणलेली गाभ असून, तर इथं एकच टाईम देते सकाळच्या टायमाला.
हम्म. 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 सडातलं वगैरे अंतर पण चांगलं आहे म्हशीचं.
खाली शिर वगैरे, शांत स्वभावाची म्हैस आहे.
बेसले शिर वगैरे.
हे बघा,
हम्म.
पाय उचलत नाही काय नाही बघा, एकदम पानवायला व्यवस्थित आहे एकदम.
हम्म. हटवा या साईडला जरा एकदा, परत इकडे हटवा. सात नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधले.
सरक.
सातही म्हशी गाभण आहे, बरोबर?
साती म्हशी गाभण आहेत, सगळ्या उन्हाळ्यात व्यायला आहेत, सीझनला व्यायला आहेत.
गाभणसाठी बरेच फोन येत असतात आपल्याला. तर तुम्ही ह्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर जोशींच्या न नंबर लगातार व्हिडिओमध्ये दिलेलाच आहे, त्यांना संपर्क करा. हिची किंमत किती सांगताय जोशी? सात नंबरची
एक लाख दहा हजार.
एक.
हिची एक दहा किंमत आहे, हिची नव्वद हजार किंमत आहे, हिची एक दहा किंमत आहे आणि ही चार नंबरची पण नव्वद हजार किंमत आहे.
हां, हिची राहिली किंमत. हिची किती? नव्वद हजार. जाफराची एक दहा. चार नंबरची नव्वद हजार.
सगळ्या एकत्र जर कोणी घेतल्या तर व्यवस्थित किमतीत दिल्या जातील.
हां, लॉट घेतला सातीची साती तर कुणी.
लॉट घेतला तर. साती म्हशी गाभण आहेत आणि गाभणच्या लॉटसाठी बरेच पण असतात.
हम्म.
सगळ्या उन्हाळ्यात व्यायला आहेत, कुठली ऑफ सीझनला व्यायला म्हैस नाही आहे. आता इथून पुढे सीझन चालूच होईल महिना दीड महिन्यात.
हम्म. शंभर टक्के. तर ह्या सात गाभण आणखी कुठल्या म्हशी द्यायला?
पलीकडे दोन म्हशी आहेत.
चला पलीकडून चला. बरं, हिची काय डिटेल्स आहे जोशी?
ही हरियाणाचीच म्हैस आहे, एक अडीच महिने झाले येऊन, दहा लिटर दूध आहे, शांत स्वभावाचे, हातावर पानवते दोन्ही टाईम.
हरियाणाची. हम्म. पार्टी आहे म्हणजे थोडी बच्चा.
पार्टी बच्चा नाही, अडीच महिन्याची वेलेली म्हैस आहे.
हम्म, ज्यांना दुधासाठी पाहिजे ते ट्राय,
शेपटात वगैरे शा म्हणजे एकदम पातळ आहे आणि शांत स्वभावाची म्हैस आहे,
दुधासाठी दुधासाठी ट्राय करू शकता.
हलत नाही अजिबात दाराला.
हम्म.
खाली शिर वगैरे ठेका बिका चांगला आहे म्हशीचा.
किती दूध म्हटले तुम्ही?
दहा लिटर दूध आहे, तुम्ही नऊ लिटर एकदम थंड बिन फेसाचं धरू शकता आणि हातावर उतरती दोन्ही टाईम क्लिअर.
दोन टायमाचं. दोन टायमाचं नऊ नऊच लिटर दूध बघा. ज्यांना हे दूध खात्री करायची, खरेदी करायची, त्यांनी समोर येऊन बघायचं असतं. हां, दूध.
नाही व्हिडिओ कॉल जरी केला तरी दोन टाईम आपण एकदम स्टार्ट टू एंड म्हणलं तरी व्हिडिओ कॉलवर दाखवू.
हां, व्हिडिओ कॉलवर पण नाही. पांढरे चट्टे आले का तिला काय?
पांढरा चट्टा आहे साहेब, आणल्यापासून आहे तो.
हा का? कधी कधी काय.
मोठ्या मापाची म्हैस आहे,
म्हैस मोठ्या मापाचे, नऊ नऊ किलो दूध सांगताय जोशी.
शंभर टक्के.
हां, फुल खात्रीने. तर ही पण म्हैस एक आठ नऊ नंबर, आठची का नऊची आहे? आठ झाल्या का तिकडं? सात.
त्या सात म्हशी आहेत गाभण, ही आठ नंबरची म्हैस आहे,
आई आठ नंबरची, सॉरी आठ नंबरची. हिची काय किंमत सांगताय?
ऐंशी हजार किंमत आहे.
ऐंशी हजार. ऐंशी हजार रुपयाची किंमत आहे. आणखी कुठली म्हैस द्यायला?
ही एक म्हैस आहे,
ही पण द्यायची का? हिचे काय डिटेल्स आहेत?
ही तिसऱ्या चौथ्या वेताची म्हैस आहे, घरी दूध खायला एखाद्याला चांगली म्हैस आहे. खाली ती रेडी आहे, रेडी चांगल्या क्वालिटीची आहे.
व्हिडिओ व्हिडिओमधली नऊ नंबरची म्हैस हटवा पूर्ण दाखवा नीट जरा. सडात अंतर वगैरे चांगलं आहे, कासाची साईज बी चांगली आहे. खांडी म्हैस आहे, शिंग तुटलेली आहे. हटवा आणखी एकदा तिला या साईडला.
म्हैस हरियाणाचीच आहे, पण एक शिंग मोडलं होतं पहिले, मग ते दुसरं करून घेतलं, तर ते शिंग करणाऱ्याने व्यवस्थित नाही केलं एवढं, त्यामुळे ती खांडी दिसती थोडी.
हरियाणाचीच आहे का? बस बस राहू द्या. तर ही म्हैस आहे नऊ नंबरची.
पातळ कातडीची एकदम आहे बघा.
नऊ लिटर दूध का आठ दहा लिटर हिला दहा लिटर दूध आहे आणि चांगली सांभाळलेली रेडी आहे.
नाही, हिला दहा लिटर दूध आहे. हां, ही रेडी आहे खाली. रेडीला दोन सडप असतो साहेब पूर्ण.
<laughs> सोडा तिला रेडी थोडी चालवा. सगळ्यांनी जर अशा रेड्या सांभाळल्या ना तर शंभर टक्के खरंच रेड्या चांगल्या बोलते. तिकडं त्या साईडला घ्या. दोन सडप असता का?
पुढचे दोन सडप असतो रेडीला, साडेतीन एक लिटर मागच्या सडात दूध देते दोन्ही.
पूर्ण जेड ब्लॅक आहे राव रेडी.
रेडी चांगली आहे.
ही रेडी चांगली सांभाळलेली. की
आईचं शेपूट अर्ध पांढरं आहे, पण रेडी पूर्ण जेड ब्लॅक आली.
किती दिवस झालं वेलेली म्हैस?
सव्वा महिना होऊन गेला साहेब.
सव्वा महिन्याची रेडी वेलेली झालं म्हैस. बांधा तिला बांधा. तर हिची काय किंमत सांगताय रेडीवाल्याची?
ही लाखापर्यंत देऊ साहेब म्हैस.
रेडीवाल्याची एक लाख रुपये किंमत.
दहा किलो एकदम कुणी खात्रीशीर दोन टाइम काट्यावर दूध ठेवू शकतं, चार सडं काढली तर.
दोन दोन टाइम दूध काढून देणार ती आणि घ्यायचंच दूध काढून जे शेतकरी बंधूंना घ्यायची त्यांनी दोन टायमाचं दूध दहा लिटर आणि खाली सुंदर रेडी आहे. एक एक लाख रुपये किंमत.
नाही, रेडी सांभाळण्यासारखी. किंमत ही जी फायनल राहील, थोडंफार कमी जास्त करू एकदम नॉर्मल.
एक लाख रुपये किंमत. आणखी कुठली म्हैस आहे का दाखवायला?
या तीन म्हशी आहेत पण वेळेला करायला ठेवलेल्या आहेत.
बरं ठीक आहे. सध्या मित्रांनो किती झाले आपल्या? नऊ म्हशी विक्रीसाठी आता.
नऊ म्हशी आहेत. आणि एच एफची कालवड द्यायची आहे.
एच एफची कालवड का? हा, जरी कोण घेणार असेल तर ही बघा.
हां, ही मोठ्या फार्ममधनं आणलेली कालवड आहे. तिथं सायलेज वगैरे खात होती, आपल्या इकडे एवढं हा सायलेज वगैरे नाही आणली तेव्हा व्यवस्थित होती.
हम्म, काय पूर्ण दुबळी झाली. हम्म.
बत्तीस तेहतीस लिटरची आईला दूध होतं.
तर काय बोलता?
हां, सडात वगैरे चांगली आहे ना, लांबी वगैरे बघा ना कालवडीची.
हो थांबा थांबा थांबा, ढकलू नका.
नाही नाही ढकलं नाही, सर्व केलं.
तिचे स्ट्रक्चर वगैरे चांगलं आहे, फक्त तब्येत कमी आहे.
इकडून दाखवा बघा लांबी.
नाही दिसती चांगली, तब्येत वगैरे कमी.
आणि दहाच महिन्याची आहे, ए बी एसच्या सिमनची.
दहा. हिची काय किंमत आहे? किंमत किंमत
किंमत पंधरा हजार रुपये किंमत सांगतो, पण कमी जास्त करू.
पंधरा हजार रुपये किंमत सांगतायत, पण कमी कमी जास्त होईल.
चांगल्या ठिकाणी जावी कालवड. कालवड ब्रीडची आहे, पण थोडी आपल्या इथं वैरण नाही खाते व्यवस्थित.
तर ही कालवडसुद्धा त्यांना द्यायची आहे. सड दाखवा जरा एकदा, दाखवता येतील का बघा.
दाखवता येतील ना, काहीच प्रॉब्लेम
सड बघणं खूप गरजेचं आहे, फ्युचर प्लॅनिंग असतो सड म्हणजे.
नाही. नाही, एकच मिनटं. सड एकदम अंतर वगैरे व्यवस्थित आहे सडात. ठीक आहे, शिर वगैरे चांगली.
तर ही कालवड आहे आणि ह्या पूर्ण म्हशी विक्रीसाठी आता ज्या शेतकरी बंधूंना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी त्यांच्या मोबाईल नंबरला संपर्क करा मित्रांनो. जे शेतकरी तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र, राम धन्यवाद, राम राम.
धन्यवाद सर्वांचा.